नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 1392 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4375 आणि सर्वसाधारण दर 4265 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4040, जास्तीत जास्त दर 4040 आणि सर्वसाधारण दर 4040 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4851, जास्तीत जास्त दर 4851 आणि सर्वसाधारण दर 4851 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4240 आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1392 क्विंटल, सिंदी सेलू बाजार समिती आवक 1090 क्विंटल, मालेगाव बाजार समिती आवक 400 क्विंटल आणि मोर्शी बाजार समिती आवक 152 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला एकूण आवक होती 13,873 क्विंटल आणि आज दिनांक 28 मार्च 2024ला एकूण आवक आहे 6895 क्विंटल, म्हणजे इथे 6978 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4940 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 28 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4851 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 89 रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.